नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुणे पिंपरी चिंचवडमध्ये मुसळधार पाऊस सुरू असून अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी गेल्यानं हाहाकार माजला आहे. पावसाच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांची सुटका करण्यासाठी अग्निशमन दलाचं पथकही कसोशीने प्रयत्न करताना दिसून येत आहे. गेल्या 2 दिवसांपासून पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये मुसळधार पाऊस सुरू असून अनेक भागांमध्ये पावसाने हाहाकार माजवला आहे. पुण्यातील धरण क्षेत्रात होत असलेल्या मुसळधार पावसानं पुण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणातून मुळामुठा नदीत पाण्याचा विसर्ग सोडण्यात आल्यानं अनेक गावांमध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं अनेक नागरिक हे पावसात अडकल्याचं दिसून येतंय. त्या पार्श्वभूमीवर अग्निशमन दलाच्या पथकाने रजपूत वीटभट्टी खिल्लारेवाडी येथून 31, वारजे तपोधाम येथून 48, डेक्कन पुलाची वाडी येथून 15, पाटील इस्टेट झोपडपट्टीतून 10, सिंहगड रस्ता परिसरातून 50 तर सिंहगड रोड निंबजनगर येथून 70 नागरिकांची रस्सी, boat, life jacket, life ring अशा विविध उपकरणांचा वापर करून सुखरूप सुटका केलेली आहे. या संपूर्ण बचाव कार्यात अग्निशमन दलाचे मुख्य अग्निशमन अधिकारी देवेंद्र पोटफोडे तसेच इतर 20 अग्निशमन अधिकारी व जवळपास 300 जवान विविध वर्द्यांवर कार्यरत आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.